तुम्हाला भरपूरसे शेड आहेत आणि कॉन्ट्रास्टमध्ये किती ही पण 500 रुपये.
ही पण 500.
500 रुपये.
ह्या सगळ्या 500 रुपयांच्या साड्या आपण बघतो या सेक्शन. आणि मस्त व्हायलेट कलर दिलाय मिक्स सिल्कमध्येच कॉपीची आहे.
सिल्कमध्ये. येस, सिल्कमध्ये.
सिल्क डेली वेअरला पण काही बायका विअर करतात साड्या, तर त्यांना बरं आहे रोज फॅन्सीमध्ये.
येस येस बघा, हे एकदम सुंदरसे असं छान brocade silk.
क्या बात आहे. चंद्रकोरची डिझाईन, brocade Brocade silk.
Silk, yes. साडीचं नाव पण कन्यादान आहे.
नमस्कार मंडळी, Yogita's Vlogsमध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण साड्यांचे व्हरायटी बघणार आहोत. आलो आहोत आपण Patel Basta Bazar इथे. साडीचं हे नावाजलेलं असं दुकान आहे पटेल आणि 4 मजली शोरूम त्यांचा समोरच आहे. आणि इथे बस्ता बाजार आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत आजच्या भागामध्ये. इथे तुम्हाला 1000पर्यंतच्या साड्या ऑफर्समध्ये आहेत. तर बघूया आपण काय काय कलेक्शन यांच्याकडे आहे. ठाणा स्टेशनला तुम्हाला वेस्टला उतरायचं आहे आणि अगदी 2 मिनिटांवर आहे हे पटेल साडीचं दुकान आहे. 4 मजली हे साडीचं शोरूम आहे मोठं आणि त्याच्या अगदी ऑपोजिट साईडला या लाईनमध्ये Patel Basta Bazar आहे. तिथे आज आपण भेट दिली आहे आणि साड्यांची व्हेरायटी पाहणार आहोत आणि साड्यांचे आजचे दर बघणार आहोत. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, आकाश जाधव.
तर आकाश दादा आपल्याला एक्सप्लोअर करणार. दादा, कितीपासून सुरुवात आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे 150 पासून साड्या आहेत.
चला आपण 150 पासून बघूया.
पाहिजे तेवढी व्हरायटी मिळेल तुम्हाला इकडे.
ठीक आहे, दाखवा आम्हाला.
हे बघा, हे 150 rupees Chanderi cotton sari.
150 पासून Chanderi कॉटनमध्ये.
Yes, याच्यात खूप कलर्स मिळतील तुम्हाला.
अच्छा, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये कलर्स आहेत.
प्रत्येक साडीमध्ये कलर्स, व्हरायटी, डिझाईन सगळे मिळेल तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
हे बघा, 150 रुपीज.
150 मध्ये ही पण एक आहे.
हे येणार 250, हे 350 विथ लेस येणार.
अच्छा, 250. ही जरा आम्हाला थोडी ओपन करा.
येस, बघा, याच्यात कलर्स येतील तुम्हाला. आणि with blouse piece sari.
With blouse piece.
Yes, हा ब्लाऊज पीस
ही 250 रुपयांची साडी आहे. म्हणजे तुम्ही बस्त्यासाठी इथे विचार करू शकता. बस्ता बाजार म्हणून आहे, म्हणजे तुम्ही देण्या घेण्यासाठी साड्या इथे खरेदी करू शकता.
इकडनं.
मग आपल्या बजेटप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. तर 150 पासून सुरुवात आहे इथे. ही दादा किती आहे चंद्रकोर?
हे नवीन ट्रेंडमध्ये आता ही चंदेरी चंद्रकोर साडी, 300 rupees only.
नवीन आता अच्छा, 300 रुपये.
बट colour range मिळेल.
ही का कोणतं कापड आहे हे?
हे चंदेरी कॉटनमध्ये.
चंदेरी कॉटन.
याच्यात घेऊ तशी व्हरायटी मिळेल तुम्हाला.
मग याच्यामध्ये कलर्स वगैरे आहे.
याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळतील याच्यामध्ये.
आपण थोडीशी लावून दाखवते मी तुम्हाला कशी दिसणार आहे.
येस येस, बघा, खूप सुंदर वाटेल साडी.
म्हणजे अशी थोडीशी फुलणारी साडी.
ह्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. वा, आणि चंद्रकोर पण खूप फुलून दिसते आणि इथे गोल्डनचं हे वर्क आहे. ते देण्या घेण्यासाठी तुम्हाला अशी हवी असेल या सुद्धा. याच्यामध्ये विथ ब्लाऊज आहे ना?
विथ ब्लाऊज पीस येणार.
वा, खूप सुरेख रंग आहेत बघा. हा ब्ल्यू आहे राणी.
आणि आपला हे होलसेल भाव एकदम.
हे सगळे होलसेलचे रेट आहेत. हा पण एक वेगळा कलर आहे. बरेचसे कलर तुम्हाला येणार
सगळे छान छान कलर आहे.
ही सिफॉनमधली तुम्हाला टर्की सिल्कमध्ये येणार.
ही टर्की
टर्की सिल्कमध्ये. ही कितीला आहे?
250.
250ला आहे.
250.
ही 250.
त्याच्यात तुम्हाला कलर्स व्हरायटी वगैरे भेटतील ना.
त्यात कलर रेंज भरपूर मिळेल तुम्हाला.
अच्छा, तुम्हाला जर काठपदराची नको असेल, अशी हवी असेल, म्हणजे डेली वेअरला पण काही बायका विअर करतात साड्या, तर त्यांना बरं आहे रोजच्या वापरासाठी.
यस यस,
चांगलं कापड आहे, म्हणजे चांगलं सिल्क आहे.
सिल्क आणि विथ ब्लाऊज पीस येणार.
हां, हलकं फुलकं. वाव, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला घेऊ तसे कलर. दादा, ती कोणतं आहे?
आणि हे बघा, एक म्हणून खूप चाललं आहे, देण्या घेण्यासाठी छान चालतात सगळे साड्या.
लिची सिल्कमध्ये. थोडंसं एक ओपन करा दादा.
येस, लिची सिल्क सुंदर, सगळ्या प्रिंट सगळ्या छान एकदम सॉफ्ट.
लिची सिल्कमध्ये. वाव, खूप सुंदर आहे. कापड एकदम वेगळं आहे.
सुंदर आहे, पदर पण सुंदर आहे.
प्युअर सिल्कची कॉपी केली इथे.
हा पदर येणार आणि हा ब्लाऊज येणार.
हा, प्युअर सिल्कची कॉपी. क्या बात आहे. आणि कलर पण थोडासा इंग्लिश कलर वाटतोय.
आणि with blouse piece, blouse piece सुद्धा फॅन्सी दिलाय.
मस्त. इव्हन आपल्याला वापरायला पण हे सुंदर अशी आहे.
कलर रेंज आहे त्याच्यामध्ये भरपूर.
सुंदर वाटेल बघा. हा कलर कसा सुंदर वाटतोय. थोडासा लावून दाखवते. आणि हलकी फुलकी अशी साडी आहे. ही पण तुम्ही देण्या घेण्यासाठी वापरू शकता.
हो, बरोबर. आणि प्लस त्याच्यामध्ये काय 25 पीस घेतले ना तुम्ही, 25 पीस, त्याच्यावर एक्स्ट्रा 7% डिस्काउंट आहे.
हां हां,
आणि 10 पीस घेतली की 3% सूट आहे, 25 पीस घेतले की 7% सूट आहे.
अरे वा. अच्छा,
हो,
7% म्हणजे त्याच्यावर, म्हणजे जास्त पीस तुम्ही इथून खरेदी कराल लग्न कार्यात तर त्याच्यावर पण तुम्हाला बरेचसे ऑफर्स आहेत.
हां,
कलर खूप सुरेख आहेत बघा.
टर्की सिल्क म्हणून त्याच्यामध्ये कलर रेंज मिळेल.
ही पण टर्की सिल्क थोडी याला शाईन आहे ना.
हो, शाईनवाली आहे थोडीशी, कलर रेंज मिळेल याच्यामध्ये.
हे बघा. आपण आज व्हिडिओ बनवतो ते देण्या घेण्यासाठीच्या साड्या, म्हणजे बस्त्यासाठीच्या खूप जास्त प्रमाणात घ्याव्या लागतात किंवा डेली वेअरमध्ये काही बायका नेसतात, त्या साड्या आपण आज कलेक्शन बघतो आहोत.
हे बघा, छान आहे सगळे. बरोबर.
तर 150पासून सुरुवात आहे. आणि ही आहे किती दादा?
250.
250, 350ची आहे, 250ला परत त्याला 7% डिस्काउंट येईल आणि
250ला ऑफरमध्ये. वा, 350ची साडी तुम्हाला 250ला मिळते. खूप छान आहे, हलकी फुलकी. आणि याच्यामध्ये पण कलर्स आहेत ना.
कलर्स वगैरे मिळेल तुम्हाला. Rapier silk 300 rupees.
300 रुपये.
Yes, rapier.
हे कोणतं सिल्क?
Rapier silk.
Rapier silk 300 रुपयाची साडी आहे. छान आहे ही पण तुम्ही देण्या घेण्यासाठी.
त्याच्यात कलर रेंज मिळेल तुम्हाला भरपूर.
हा जरा एक कलर ओपन करा बघू, दाखवते म्हणजे थोडी आयडिया येईल.
Designs, colour. Yes yes
आणि हे घरी वॉश करू शकतो, वॉशेबल आहे.
washable sari.
ह्या पण तुम्ही विचार करू शकता बस्त्यासाठी, मस्त आहे. 350ची साडी आहे. आणि त्याच्यामध्ये बघा कलर्स आहेत, मस्त आहे. ब्रोकेटची थोडीशी डिझाईन आहे ना, थोडीशी ब्रोकेटची बारीक डिझाईन आहे आणि त्याला रंगसंगती खूप सुरेख दिलेली आहे.
हो, ब्रोकेटची आहे हे बघ.
हा सुद्धा एक सुंदर कलर आहे, मस्तच एकदम. म्हणजे लग्न करायला तर वाटणार नाही 350ची साडी ना, थोडी हेवी रेंजची वाटते.
हो,
आणि
हेवी रेंज आहे, आपला होलसेल रेट आहे, त्यामुळे आपण 300 रुपयाला विकतो.
कापड असं चांगलं आहे बघा, असे धागे वगैरे निघणार नाहीयेत, मस्त वाटतं.
और महाराष्ट्रामध्ये नाही मिळणार कुठे.
अच्छा, त्याच कापडामध्ये.
येस, रॅपियर सिल्क, रॅपियर सिल्कमध्ये.
हा कोणता कापड असतो? सिल्कमध्येच कॉपीची आहे.
येस, सिल्कमध्ये
सिल्कची कॉपी आहे पण वाटणार नाही, देण्या घेण्यासाठी छान आहे, मस्त आहे. थोडासा त्याला कॉपरची हे दिलेली आहे, बॉर्डर दिली आहे आणि रंगसंगती खूप वेगळीच आहे, मस्तच. त्याची बॉर्डर बघा थोडीशी मिळती, पैठणीला मिळती जुळती आहे.
पैठणी, चटई पैठणीची. हे बघ, सुंदर कलर आहे.
क्या बात आहे. हा सुद्धा खूप सुरेख आहे, हा रंग एकदम मस्तच आहे, सगळ्यांचा फेवरेट, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना तर खूप आवडणारा रंग.
ग्रीन,
कॉन्ट्रास्टमध्ये आहे सगळे कलर.
ब्लू.
क्या बात आहे, मस्तच. 350ला तुम्हाला ही अवघी साडी मिळते. आणि मग ह्या आम्ही जास्त प्रमाणात घेतल्या तर काय कमी होईल?
तर तेच आपलं 10 घेतले की 3% सूट आहे, 25 घेतले की 7% सूट.
7 म्हणजे 7% सूट तुम्हाला मिळणार,
म्हणजे 300मध्ये आणि 350मध्ये आणि तुम्हाला सूट मिळेल, 7% मिळेल, 20-25 चालेल.
आणखीन कमी होणार थोडेसे, म्हणजे 20-25 रुपये अजून कमी होणार. खूप सुरेख रंग आहे. पैठणीचे जे कलर्स आहेत ना ते सगळे इथे आहेत. आणि थोडीशी कॉपरची बॉर्डर वगैरे आहे, पैठणीची बॉर्डर आहे थोडीशी बघा, चटई बॉर्डर ह्याला बोलतात.
Brocade silk, silk.
Brocade silk,
Yes, साडीचं नाव पण कन्यादान आहे, कन्यादान.
कन्यादान, कन्यादान साडीचं नाव आहे. ब्रॉकेट सिल्कमध्ये आहे आणि ब्रोकेटची डिझाईन आहे आणि सिंगल कलर आहे ना हा, कॉन्ट्रास्टमध्ये आहे थोडासा.
कलर रेंज मिळेल, सिंगल नाही, कॉन्ट्रास्ट आहे ना त्याला या साईडला.
अच्छा, ग्रीन आहे याला, थोडासा ग्रीन बॉर्डर आहे बघा कॉन्ट्रास्टमध्ये ही साडी.
ग्रीन येलो ना,
आणि घडी बघा कशी आहे. ही कितीला दादा?
300 रुपीज.
300 रुपयांची साडी. आणि घडी बघा केवढीशी आहे, मस्त एकदम.
प्युअर सिल्कची घडी केली आहे.
क्या बात आहे. सिल्कच्या साड्यांची अशी घडी असते ना, मस्त एकदम छोटीशी. याच्यावरून घडीवरून कळत असेल की चापून चोपून बसणार आहे साडी.
हां, चाकून फुगणारी नाही आहे, कारण घडीवरून समजते ती.
मस्त एकदम हलकी फुलकी, लाईट वेट आहे. मस्त कलर आहे. याच्यात मध्ये रंग दादा एक आम्हाला ओपन करून दाखव.
हे बघा, सगळे रंग छान छान आहे.
वाव, सुरेख आहे, मस्त. हे नाही कॉपरचं आहे ना हे वर, कॉपरमध्ये ट्रेंडिंग चालू आहे.
कॉपरमध्ये आता हे ट्रेंडिंग चालू आहे खूप. हो, कॉपरमध्ये पूर्ण कॉपर कॉन्सेप्ट आहे,
आणि त्याला पूर्ण ब्रोकेटची डिझाईन भरलेली आहे. अशा प्रकारे ही साडी येणार आहे, 300ची साडी. याच टाईपमध्ये तुम्हाला हे सगळे कलर्स आहेत. ही त्यांनी आता बघा ओपन करून दाखवली. म्हणजे मस्त कापड पण बघा, कापड पण बऱ्यापैकी छान आहे.
पूर्ण कॉन्ट्रास्ट येणार.
कॉन्ट्रास्ट बघा किती सुरेख आहे.
350 रुपये.
350. ही कशामध्ये आहे?
ही सिल्कमध्ये येणार, कॉपर कॉन्सेप्टमध्ये पण सुंदर एकदम व्हरायटी.
सिल्कमध्ये. वाव, हे पण मस्त आहे कापड, खूप सुरेख आहे.
डिझाईन सुद्धा छान आहे त्याची एकदम.
मोराची डिझाईन वगैरे दिली आहे, थोडीशी पैठणीची बॉर्डर असते ना तशी कॉपी केली ना, मस्त एकदम.
हो, पैठणीची बॉर्डर छान वाटतं बघा.
मस्त.
सगळे कलर सुंदर आहेत.
वाव, खूप सुंदर आहे, मस्त.
काढा बॅग काढा.
किती बोलले दादा याची किंमत?
350.
350 रुपये किंमत आहे याची. क्या बात आहे, मस्तच आहे साड्या.
देण्या घेण्यासाठी खूप चालते व्हरायटी.
आपण बस्त्याचंच कलेक्शन बघतोय आज. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बस्त्यासाठी म्हणजे 150, 250, 350, 300 या बजेटमध्ये छान आपण देण्या घेण्यासाठी साड्या घेऊ शकतो.
कलर रेंज सुद्धा छान आहे एकदम. कलर रेंज सुद्धा छान आहे.
वाव, कलर पण खूप सुरेख आहेत. हे एवढे सारे कलर आहे. हा पण ब्लू छान आहे, हा पण सुरेख आहे, मोरपिशी रंग आहे, राणी कलर आहे, हा पण एक वेगळा डिफरंट आहे, मस्त.
बुट्टा येणार, डॉलर बुट्टा.
पैठणी सिल्क डॉलर बुट्टीमध्ये डॉलरची डिझाईन आहे आणि त्याला बघा छोटीशी थोडीशी बॉर्डर ना थोडीशी कमी आहे, पण खूप सुरेख रंग आहे हा, वांगी कलर आहे.
येस, कलर रेंज छान छान मिळेल एकदम. तुम्हाला मोठी बॉर्डर हवी, मोठी बॉर्डर आहे.
क्या बात आहे. ही कितीला दादा?
पैठणी 400 रुपये.
ही 400 रुपये. म्हणजे आपण हळूहळू थोडं 350, आता 400वाला बघतोय. खूप चांगला कपडा आहे याच्यामध्ये, कापड बघा.
तेच कलर मिळेल.
क्या बात आहे. हा पण एक रंग बघा, भरपूरसे रंग आहेत, मस्त.
छान छान रंग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक चिकू बेस्ट बघा, हा खूप चालणारा कलर आहे त्याच्यामध्ये.
हा वाला थोडासा सिल्कमध्ये रिच कलर वाटतो.
येस, बघा सिल्कमध्ये ना छान कलर, रिच कलर.
हा थोडासा रिच कलरमध्ये आहे, म्हणजे वाटणार नाही की 400 रुपयांची साडी आहे. वेगळाच रंग आहे, इंग्लिश कलर. आता किती वाला आहे हा?
हे सगळे 500 पासून आता पट्टू साडी.
500 पासून. पट्टू साडी म्हणजे south Indian.
Yes, colour South Indian
क्या बात आहे, खूप सुरेख साडी आहे.
सुरेख सगळे विथ ब्लाऊज पीस.
500 रुपयांची साडी आहे, पण मस्त वाटते एकदम.
ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार याच्यामध्ये.
क्या बात आहे, खूप सुरेख रंग आहे आणि त्याला जो साऊथ इंडियन असतो ना लुक, त्याच पद्धतीने बॉर्डर दिलेली आहे.
छान साडी आहे
खूप मस्त आहे. त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस वगैरे आहे.
विथ ब्लाऊज पीस येणार. कलर रेंज म्हणजे छान आहे याच्यामध्ये. बघा, हा एक कलर आहे
गाजरी रंग आहे थोडासा, मस्त मस्त रंग आहे का. डिझाईन पण पूर्ण वर्क आहे, भरलेली आहे बघा. इथे थोडीशी बॉर्डर आहे.
मेहंदी ग्रीन कलर,
हा पण रंग छान आहे, मस्त एकदम रिच लुक येणार आहे.
ठीक आहे,
क्या बात आहे, हा पण रंग छान आहे. सगळे म्हणजे थोडेसे असे शाईन होत आहे.
गोल्डन कलर थोडं हां साऊथ साऊथ लुक येणार एकदम.
साऊथ लुक पण येणार आहे आणि थोडीशी शाईनिंग टाईप आहे, रिच लुक येणार आहे. मस्त एकदम. बॉर्डर वरती बघ, इथे थोडीशी ब्रॉड आहे आणि या बाजूला थोडीशी कमी बॉर्डर आहे, थोडीशी वेगळी आहे.
छोटी बुटी
मस्त आहे. सगळे रंग वेगळेच आहेत त्याच्यामध्ये. आणि रेड बॉर्डर आहे याची.
सुंदर याच्यामध्ये कलर रेंज बघा, छान.
काजूकाची पटोला डिझाईन, थोडा ना पटोल्याला मिळती जुळती अशी आहे, छान आहे.
येस, पटोला डिझाईन.
म्हणजे कॉम्बिनेशन बघा, थोडंसं ब्ल्यू आणि मोरपिशी दिलंय ना.
ही फक्त 500, 500 रुपये.
500 रुपये, 500 रुपयांची, पण मस्त बसेल हा नेसल्यावर, चापून चोपून बसला आणि हलकी आहे, लाईट वेट आहे.
आणि सॉफ्ट बसेल एकदम, कापून चुपून बसेल, लाईट.
त्याच्यामध्ये किती कलर्स दादा? गोल्डनमध्ये दिली आहे डिझाईन आणि मस्त व्हायलेट कलर दिलाय मिक्समध्ये. और Designer Paithani, पैठणी ही किती वाली दादा?
Paithani Saree. yes, आणि सिल्वरमध्ये, सिल्वरमध्ये 500 फक्त.
500 रुपयांची आहे डिझायनर पैठणी, म्हणजे त्याची कॉपी. पैठणीचं छान मोर वगैरे डिझाईन आहे बघा पदराला, सुंदर. आणि त्याला सिल्वरचं हे दिलेलं आहे ना वर्क, पूर्ण सिल्वर बुट्टी दिली आहे आणि
सिल्वरचं वर्क येणार, सिल्वर येईल, कॉपर येईल, जरी गोल्डन येईल, तिन्ही रेंज येणार याच्यामध्ये, चार टाईपमध्ये येणार.
3-4 प्रकार येणार, म्हणजे 4 टाईपचं येणार आहे, गोल्डन, कॉपर आणि जरी. आपण कॉपरवाली पण बघूया. ही सिल्वरमधली आहे.
येस,
सिल्वरचं कॉम्बिनेशन ब्लूला एकदम मस्त वाटतंय बघा. 500 रुपयांची अवघी साडी आहे. त्याच्यात कलर्स बघूया आपण. ही सिल्वर बॉर्डर आहे, मग अजून कॉपर कॉन्सेप्ट म्हणजे तशीच आहे, बुट्टी थोडीशी बुट्टी सेम येणार आहे.
ही कॉपर कॉन्सेप्टमध्ये सेम बुट्टी, फक्त कॉपरमध्ये येईल याचं.
आणि याच्यात कलर्स किती?
कलर रेंज बघा, कलर रेंज बघा, 5-6 कलर मिळतील.
5-6 कलर्स आहे. म्हणजे आता आपण सिल्वर बघितली ना, त्यामध्ये कॉपरमध्ये कॉम्बिनेशन बघा कसं आहे, छान अशी मोराची डिझाईन आहे. पैठणीचा थोडासा लुक येणार आहे, मस्त वाटेल.
बघा कलर रेंज बघा,
क्या बात आहे. बघा याच्यामध्ये कलर्स बघा. हा जो आपण ओपन केलाय ना पीस, त्याच्यामध्ये हा कलर आहे, हा एक कलर आहे, ब्ल्यू आहे, मोरपिशी आहे, चिंतामणी कलर आहे, खूप सुंदर कलर आहे.
चिंतामणी कलर आहे,
जे पैठणीचे कलर आहेत तेच आहे.
सगळे कलर्स आहे पैठणीचेच. मध्ये पैठणी येणार आहे. हो, मोराचा बुट्टा येणार पूर्ण आतमध्ये.
अच्छा, ही पण पैठणी आहे. अच्छा, पूर्ण वर्क आहे मोराचं.
हो,
किती? ही पण 500 रुपये.
ही पण 500 रुपये.
500 रुपये.
ह्या सगळ्या 500 रुपयांच्या साड्या आपण बघतो या सेक्शनला. बघा, ही थोडंसं असं आहे पदर वगैरे, जी बॉर्डर आहे ती सेम बनवलंय.
सेम प्युअर सिल्कची पैठणी जी येते बॉर्डर आणि पल्लू सेम बनवला आहे, मीनाकारी एकदम येणार.
वाव, मीनाकारीची बॉर्डर आहे आणि पूर्ण वर्क केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत ना.
हो,
मस्त आहे बघा, पूर्ण बुट्टी वेगळी आहे, थोड्याशा स्ट्रिप्स दिलेल्या आहेत आणि मस्त हलकी फुलकी छान बसेल हा.
सॉफ्ट आहे, पैठणीचा लुक आहे.
थोडासा पैठणीचा लुक होऊन जाणार.
सिल्कमध्ये येईल हे, नवरात्री स्पेशल.
सिल्कमध्ये नवरात्री स्पेशल.
येस, पटोला डिझाईन आणि सगळे लाईट कलर्स येणार
अरे वा, आता नवरात्री सुद्धा येते, देण्या घेण्यासाठी तर आपण बघतोच आहेत, पण नवरात्री येते, दिवाळी येते की नाही, भाऊबीजेसाठी वगैरे विचार करू शकतो.
आहेत.
छान कॉन्ट्रास्टमध्ये बघा, वाव, खूप सुंदर आहे.
पटोला डिझाईन आणि सिल्वरमध्ये
सिल्वरचं जे काम केलेलं आहे ना, मस्त आहे. ही कितीला दादा?
500.
500 रुपये.
वाव, खूप वेगळा रंग आहे.
कलर रेंज मिळेल याच्यामध्ये भरपूर.
मस्त ज्वेलरी घालायची आणि एकदम वेगळा लुक होणार आहे. रात्रीच्या वेळेस आणखी सुंदर दिसणार आहे. क्या बात आहे, मस्त, खूप सुरेख रंग आहे, मस्त.
पिस्ता कलर आहे.
हा सुद्धा सुंदर आहे आणि त्याचा सिंगल पीस आहे.
सुंदर पीस. हा एक कलर आहे. नाही, सुंदर पीस. सुंदर पीस आहे मामा, सुंदर पीस.
अच्छा, त्याची जी कोयरीची डिझाईन आहे ना पानाची, ही वेगळी दिसते. प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे. क्या बात आहे, मस्त. बघू शकता, खूप सुरेख वाटते. म्हणजे मला तर खूप आवडलं. मस्त हलकी फुलकी. तर तिथे बघितली 350 वाली, ती थोडासा वेगळं कापड, 500 वाली सिल्वरची.
हो, 300 350 वाली. ही येणार 500 वाली. त्याच्यामध्ये गोल्डन आणि सिल्वर दोन्ही येणार याच्यामध्ये.
याच्यामध्ये बघा गोल्डन आणि सिल्वरचे ही चंद्रकोर दिली आहे. इथे मस्त बॉर्डर आहे, पदराला छान डिझाईन आहे आणि इथे पैठणीची बॉर्डर आहे ही वाली. मस्त एकदम सुंदर वाटतं.
आणि पदराची बघायचं, पदर सुंदर बनवला एकदम.
वाव, एकदम पैठणी बॉर्डर आणि पदर पण पैठणीवाला आहे. मोर आहे सुंदर, बघा खूप सुरेख आहे, मस्त. रंगसंगती खूप खुलून दिसणारी आहे आणि मस्त वाटेल. तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूरसे शेड आहेत आणि कॉन्ट्रास्टमध्ये ह्या साड्या आहेत आणि आता ट्रेंडिंगला सध्या चाललं आहे आणि आपल्या बजेटमध्ये तुम्हाला ते शॉपिंग होणार आहे. देण्या घेण्यासाठी तर मस्तच. तर भाऊबीजसुद्धा येते, नवरात्री आहे, नवरात्रीचे सगळे कलर्स आहेत आणि हा सुद्धा वेगळा असा पॅरेट ग्रीन दिसतोय ना, त्याला कॉन्ट्रास्ट बघा खूप सुरेख दिलेला आहे, मस्तच. फॅन्सी सिल्कमध्ये हे थोडंसं भरलेलं पदर आहे ना, एकदम रिच पल्लू आणि त्याची ही डिझाईन जरा वेगळी आहे.
छान कलर आहे.
त्रिकोणी चौकोनी अशी डिझाईन आहे, म्हणजे थोडीशी हटके डिझाईन आहे. नेहमी आपण ब्रोकेडमध्ये डिझाईन फुलांच्या पानांचे कोयरीची बघतो, थोडीशी वेगळं कलेक्शन पाहायला मिळतंय. आणि दादा हे कितीच्या रेंजमध्ये बघतोय?
600 रुपी.
600 रुपयांच्या. आता आपण वळलो 600.
त्याच्यामध्ये बघा, एक सगळे डिझाईन्स आहे याच्यामध्ये,
क्या बात आहे, डिझाईन आणि कलर वेगळे दिसतात 600मध्ये. हा कॉन्ट्रास्ट बघा, असा कधी पाहिला नाही असा कॉन्ट्रास्ट दिसतोय. डिझाईन पण वेगळी आहे, हां थोडीशी वेगळी डिझाईन्स आहे, लेहरिया टाईप आहे थोडेसे बघा.
वेगळी डिझाईन.
हा कसा वाटतोय तुम्हाला? आणि एकदम मस्त बसेल ही साडी, सुंदर वाटेल. त्याच्यामध्ये बघा हे शेड वगैरे मस्त मस्त आहेत, कॉम्बिनेशन खूप सुरेख आहे. ही किती वाली आहे?
सिल्कमध्ये लाईट कलर, 900 रुपयाला साडी आहे.
900 रुपये. वाव, सिल्कमध्ये.
सुंदर साडी एकदम सिल्कमध्ये.
पार्टी वेअरला पण मस्त वाटेल.
हो,
खूप रिच आहे कापड, खूप सुरेख आहे त्याचं. आणि त्याला एकदम सिल्वरची ही बॉर्डर दिलेली, पल्लू वगैरे मस्तच आहे. याच्यामध्ये कलर्स आहे ना दादा ह्याच्यामध्ये?
कलर्स मिळतील त्याच्यामध्ये, कलर्स आहेत.
अच्छा, ही बघा अशी वाटणार आहे साडी नेसल्यानंतर.
हे बघा, हा एक कलर बनायला बघा, सुंदर कलर आहे, मेहंदी कलर आहे.
मेहंदी कलरला वेगळी डिझाईन आहे, डिझाईन सेम आहे, डिझाईन सेम आहे.
डिझाईन सेम आहे, कलर बघा,
हां, त्याला ब्लूचे शेड दिलेली आहे, ह्याला ग्रीनचं दिलेलं आहे बॉर्डरला. मस्त आहे. त्याचा पल्लू बघा किती सुरेख आहे, कमळाची डिझाईन आहे.
छान छान शेड्स आहेत त्याच्यामध्ये. आणि
छान वाटेल, छान बसेल मस्त ही.
डिझाईन दिसते 800 रुपयांची.
800 रुपये.
हा कोणता कापड आहे?
हे सिल्क येणार आहे,
हे सिल्कमध्ये बघा, मस्त आहे ना, एकदम वेगळीच आहे डिझाईन, खूप सुरेख आहे बघा.
सुंदर आहे एकदम. म्हणजे नेहमी हो लाईट कलर आणि नेहमी बुट्टी येते ना, तुम्हाला थोडंसं चेंज केलं आहे एकदम.
आणि एकदम ज्यांना लाईट कलर हवे ना, मस्त. हा, थोडीशी चेंज आहे.
हां, डिफरंट केलं आहे एकदम, वेगळा काहीतरी.
हा, बुट्टीची डिझाईन आहे, थोडीशी डिझाईन वेगळी आहे, मस्त आहे.
येस येस,
हा पण वेगळा कलर आहे.
छान कलर आहे.
हे सगळे पेस्टल कलर आहेत जे आता ट्रेंडिंगला आहेत. मस्त, म्हणजे पार्टी वेअरला पण जाईल, लग्न कार्यात पण सुंदर वाटतील. सिल्वरची अशी तुम्ही जर्मन सिल्वर वगैरे यूज केलं ना ज्वेलरी, सुंदर वाटणार.
लुक असेल शालू टाईपचा, सुंदर आहे मस्त.
अच्छा, बनारसीमध्ये, क्या बात आहे.
येस येस, बघा कलर रेंज छान
ही प्लेन आहे का?
हा, प्लेन साडी आणि भरलेला
आहे, प्लेन आणि बॉर्डर आणि पल्लू येणार याला.
बॉर्डर आणि पल्लू येणार आहे.
येस, हे बघा
बनारसीचा लुक आहे बघा.
छान येणार एकदम मस्त,
थोडीशी कॉपी आहे ही बनारसीची आणि कापड चांगलं आहे कापड.
सॉफ्ट कापड येणार एकदम.
कितीला आहे दादा ही?
900 रुपये.
900 रुपयांमध्ये. आणि ह्याच्यात कलर्स आहेत,
कलर रेंज मिळेल याच्यामध्ये.
छान आहे.
मी तुम्हाला लावून दाखवते म्हणजे आयडिया येईल. कॉन्ट्रास्ट खूप सुरेख आहे बघा त्याचं, मस्त वाटेल एकदम. म्हणजे असं ओझं नाही वाटणार आहे बनारसी शालू नेसल्यानंतरचं, छान बसेल आणि आपल्या बजेटमध्ये मिळते बनारसी शालू.
ही वाली, ही वाली.
क्या बात आहे.
त्याच्यामध्ये भरलेली येणार असं बुट्टा.
ही त्याच्यामध्ये प्लेन आणि आता भरलेली.
येस, ही भरलेली आहे.
वाव, कितीला ही?
ती 1000 रुपये.
1000. 1000मध्ये तुम्हाला साडी मिळते लग्न कार्यासाठी. क्या बात आहे. बघा किती सुंदर अशी आहे आणि त्याला पूर्ण हे भरलेलं आहे,
सॉफ्ट पूर्ण भरलेलं आहे ना,
पूर्ण शालू टाईप आहे, पूर्ण शालू.
पूर्ण आहे भरलेलं. अरे वा, क्या
प्युअर साडी
हे बघा,
बात आहे. पूर्ण शालू टाईप आहे आणि कॉन्ट्रास्ट किती सुरेख आहे, मस्तच आहे एकदम.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
त्याच्यात पण किती कलर आहे?
कलर
त्यात पण कलर रेंज आहे.
वा, बघा खूप सुरेख रंग वाटणार आहे हा. तर आपल्याला लग्न कार्यात हवाच, उठून दिसणारा कलर, मस्तच. त्याचे बॉर्डर पण सुरेख आहे.
सगळ्यांकडे जी मराठीवर सिरियल येते त्याच्यामध्ये घातलेली आहे.
अच्छा, अरे वा. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये तुम्ही पाहिली असेल दादा उत्तम.
स्टार प्रवाह.
अच्छा, त्याचे बघा नारायणपेठची बॉर्डर आहे, सुंदर म्हणजे, आणि खूप सुंदर आहे.
पदर पण खूप सुंदर आहे हा.
हा पदर दाखवा दादा,
पदर पण खूप
बघा.
आपण पदर बघूया. वाव, सुंदर आहे हा.
आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे,
आणि हा ब्लाऊज येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. हा रंग बिंग खूप सुरेख आहे आणि बसेल छान ही साडी नेसल्यानंतर.
छान व्हरायटीज बनवलं आहे, सुंदर. हो, सॉफ्ट सिल्क आहे.
सिल्कमध्ये.
कलर रेंज बघा छान छान आहे.
ही पण 1000 का?
950.
950.
950ला आहे ही साडी. त्याच्यामध्येच आहे कलर.
हे कलर रेंज बघा.
वाव, खूप सुंदर रंग आहे बघा. हा कोणता कलर असेल? ब्लूला मिळता जुळता थोडा डार्क नेव्ही ब्लू आहे आणि वेगळे कलर दिलेत आणि कॉम्बिनेशन जरा वेगळं वेगळं आहे बघा ह्याचं.
हा ब्लूला मिळतात हे का हे थोडे, हां थोडे नवीन कलर्स बनवलेत नेहमीपेक्षा.
हे एकदम रिच वाटणार आहे नेसल्यानंतर, असं ओझं पण नाही, छान बसेल, मिऱ्या अशा फुलणार नाही, चापून चोपून बसेल. क्या बात आहे. हा पण एक मस्त रंग आहे, माझा फेवरेट आहे. आणि खास नवरात्रीचं कलेक्शन यांनी आणलेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये हे सगळे वेगळे वेगळे शेड आहेत ना, हे आता बघितले ते.
सगळे वेगवेगळे शेड्स येणार याच्यामध्ये. ही सॉफ्ट सिल्क आहे एकदम.
मस्त मस्तच बघा, एवढे रंग आहे.
ही एक साडी बघा, ही सिल्कमध्ये येणार, पूर्ण रिच.
अच्छा,
आणि कॉपर कॉन्सेप्टमध्ये एकदम काहीतरी.
वेगळंच पॅटर्न दिसतं ना, मोराचंच डिझाईन आहे याला, खूप बारीक अशी डिझाईन दिसते.
हो, सुंदर आहे मोरा डिझाईन, एकदम छोटी डिझाईन बनवली अशी छान छान एकदम.
हां, मस्त. ही कितीला दादा?
हे 1000 रुपये, 950 रुपीज.
950 रुपीज. म्हणजे 1000पर्यंत साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत.
ते 1000पर्यंत मिळेल तुम्हाला.
बघा इथे तिथे पुढे लावलेले आहेत.
हे होलसेल रेट आहे आपला.
हां, 950, 800, 700 म्हणजे सॅम्पलला लावल्या त्याच्याप्रमाणे तुम्हाला.
हे बघा, हे सगळे नवरात्रीचे कलर्स बनवले मी इकडनं.
अच्छा, हां हां.
हा पहिले
हे सगळे नवरात्रीसाठीचे कलर्स आहेत आणि किमतीसुद्धा लिहिलेल्या आहेत. 950 आहे, 1000 आहे. आणि बघा आत्ता आपण जे बघितले ना त्याच साड्या आहेत, त्याच्यामध्ये सगळे रंग दादा मिळणार आहेत ना आम्हाला.
सगळे कलर मिळतील याच्यामध्ये.
फॅन्सीमधल्या पण दादा साड्या आहेत तुमच्याकडे?
हो, फॅन्सीमध्ये भरपूर कलेक्शन मिळेल तुम्हाला.
अच्छा, कितीपर्यंत आहे रेंज?
हे बघा, हे 450 रुपीजची साडी बघा ही.
450.
येस, त्याच्यामध्ये पूर्ण कॉपर कॉन्सेप्ट बनवलेला आहे.
पण मस्त आहे. Copper concept.
पूर्ण बुट्टी येणार याच्यामध्ये, पूर्ण साडी भरलेली येईल बघा.
अच्छा.
सुंदर साडी एकदम. आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज याला
मस्त. अच्छा, पार्टीवेअर पण कोणाकोणाला आवडतात.
छान पार्टी वेअर साडी, सुंदर साडी एकदम.
मस्त एकदम सुंदर आहे बघा.
कलर रेंज भरपूर आहे याच्यामध्ये बघा. विथ ब्लाऊजची बॉल, ब्लाऊजला पण बॉर्डर येईल अशी छानशी बॉर्डर बघा, सुंदर 4 पी कलेक्शन केलेलं आहे एकदम.
मस्त आहे. कॉपर बॉर्डर आहे, आता ट्रेंडिंगला आहे ना कॉपर.
हो, हे बघा, सुंदर सुंदर बॉर्डर्स बनवलेले आहेत.
हा पण रंग मस्त आहे, हळदीसाठी वगैरे छान आहे.
हो, छान छान एकदम.
म्हणजे दोन्ही रंग आलेले आहेत इथे, ग्रीन पण आलाय, येलो पण आलाय. हळदीचा जो रंग आहे ना, 450मध्ये तुम्हाला या साड्या मिळत आहेत फॅन्सीमध्ये.
फॅन्सीमध्ये तुम्हाला बघा, हे एकदम सुंदरसे असं छान छान असं येणार एकदम.
क्या बात आहे. चंद्रकोरची डिझाईन जे आपण आता बघितलं ना त्यामध्येच आहे.
हो,
खूप सुरेख आहे, चंद्रकोरची डिझाईन आहे. मस्त हलक्या फुलक्या साड्या, म्हणजे हे केव्हाही तुम्ही यूज करू शकता, वापरू शकता.
आणि पूर्ण रेंज आहे, डार्क कलर आहे तिकडे, सगळे कलर्स मिळतील तुम्हाला. छान छान साड्या आहेत सगळ्या.
100 रुपयांपासून तुम्हाला इथे ब्लाऊज पीस सुद्धा आहेत.
हे ब्रॉकेट का ब्रॉकेट
हे बघा, ब्रोकेटचे कसे आहेत हे वाले?
चालू होईल ना
300.
300 रुपये. बघा हे गोल्डनचे. आणि हे वाले 2x2चे आहेत का?
हे 200, 400.
हे बघा, म्हणजे ब्लाऊज पीस पण तुम्हाला इथे मिळणार आहे.
हे 2x2चे.
तर आपल्याकडे या दुकानामध्ये 150 पासून 1000 पर्यंत मिळणार आहे.
150 पासून 1000पर्यंत आणि होलसेल भाव. तुम्ही 10 पीस घेतले तुम्हाला 3% डिस्काउंट मिळणार, 25 पीस घेतले 7% डिस्काउंट मिळणार.
अच्छा अच्छा,
आणि आपल्याकडे फक्त बस्ता क्वांटिटीत साडी जाते.
जाते भरपूर.
हो,
बघितलं, गर्दी कायम असते, 12 महिने ते गर्दी असते. म्हटलं की बघूया आता नवरात्री येत आहे आणि बस्त्यासाठी कोणाला हव्या असतील तर नक्की इथे भेट द्या. क्वालिटी उत्तम आहे, असं नाही कमी किमतीमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये 7%
आणि नवरात्रीचा स्पेशल कलेक्शन आपल्याकडे आहे भरपूर, सगळे कलर्स मिळतील तुम्हाला.
हो आलेलं आहे. तर आकाश दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद. छान प्रकारे आम्हाला माहिती दिली आणि छान प्रकारे साड्या एक्सप्लोअर केल्या.
आभारी. <laughs>
तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो तुमच्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.